बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नमस्कार बिंदास. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर विधानसभेचा महासंग्राम, या महासंग्रामाच्या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं तीन उमेदवार तिरंगी लढत होते आहेत आणि या तिरंगी लढतीमध्ये जे दोन उमेदवार आहेत, आमदार बोरणारे आणि डॉक्टर दिनेश परदेशी, या दोन उमेदवारांच्या विरोधात टक्कर देण्यासाठी अपक्ष उमेदवार म्हणून एकनाथराव जाधव आहेत. त्यांचे सहकारी आपल्यासोबत आहेत शिवाजी साळुंके. खूप खूप स्वागत. काय सांगाल, एकनाथराव जाधव यांच्यासोबत तुम्ही अनेक दिवसापासून आहे. काय खासियत आहे त्यांच्यासोबत तुम्ही असता?
मी प्रथमतः तुम्हाला एक नमस्कार करतो भाऊ. तुम्ही माझे अत्यंत निकटवर्ती नातेवाईक आहेत आणि तुम्ही एक चांगलं चॅनलचं काम करतात, बिंदास MH बिंदासचं. आणि तुम्ही मला प्रश्न विचारला की तुम्ही एकनाथराव जाधव साहेबाशी का निगडीत आहात?
हो.
मी प्रथमतः पहिलं म्हणजे आर्यमानी साहेबाबरोबर काम केलं 15 वर्षे. कारण आर्यमानी शब्द असे होते की आर्यमानी साहेब की बोले तैसा चाले त्याची वंदावी पावली. ते एकतर एखाद्या कामामध्ये हो म्हणतच नव्हते आणि हो म्हटलं की ते प्रामाणिकपणे 100% काम करत होते. म्हणून मला त्यांचा एक स्वभाव पटला आणि त्यांच्यापासून आम्हाला जीवनामध्ये एक असं चारित्र्य कसं आपलं जीवन जगावं याच्यासाठी आम्ही आर्यमानी साहेबाची एक गुरु म्हणून त्यांना मानलेलं आहे. आणि नंतर त्यांच्यानंतर त्यांनी थोडंसं राजकारणातून संन्यास घेतला आणि आम्ही ठरवलं की आपण कोणाशी निगडीत काम करावं, तर आम्हाला एक प्रांजळ मनाचा नेता म्हणजे एकनाथराव जाधव साहेब हा वाटलेला आहे, म्हणून आम्ही एकनाथ जाधव साहेबाशी निगडीत झालेलो आहे.
एकनाथराव जाधव, जसं तुम्ही आता बघितलं तर लोकांनी काय म्हणून त्यांना मतदान केलं पाहिजे, काय विशेषता आहे त्यांच्यामध्ये अशी?
त्यांनी एक तालुक्यामध्ये एक बी प्लॅन तयार केलेला आहे, विकास कसा असावा, विकास कसा करावा. आणि ते इंजिनियर आहे, बी इंजिनियर झालेले एक नेतृत्व आहे आणि त्यांना एक दूरदृष्टी आहे. या तालुक्यामध्ये आता जे आमदार झालेले यांनी म्हणजे असं जे दिवंगत माजी मंत्री विनायकरावजी अण्णा आहे यांनी जे स्वप्न या जगात ठेवलेलं होतं या महाराष्ट्रामध्ये की आपण या तालुक्याचा सर्वांगीण विकास कसा करावा, हे आमदारांनी विकास केलेला नाही. यांनी फक्त हे गट्टू टट्टू बसवले, दोन पैसे कमवले, याच्यात विकास हा दृष्टी त्यांची नाही. मी तर तळमळीने सांगेल प्रवीण भाऊ की या तालुक्यामध्ये जो विकास व्हायला पाहिजे, शेतकऱ्या पण सिंचनाचा प्रश्न झाला पाहिजे, औद्योगिकरण झालं पाहिजे, ज्ञानाची गंगा कुटुंबापर्यंत गेली पाहिजे, अनेक दूरदृष्टी, पण हे काहीच केलं नाही यांनी. एखादा तुम्ही मला सांगा, तुम्ही आता पत्रकार म्हणून जे मुलाखती घेताय ना, एखादा याच्यातला एखादा मुद्दा केलेला असं सांगा मला तुम्ही, ह्या ठिकाणी बोरणारे सरनी काम केलेलं आहे असं सांगा, तुम्ही मला सांगा, तुम्ही मला विचारल्यापेक्षा तुम्ही सांगा की हे प्रश्न व्हायला पाहिजे, एखादा केला बाबा आमदारांनी.
अशा अनेक गोष्टी आहे. रामकृष्ण उपसाबद्दल त्यांनी कार्य केलं. त्यानंतर आता वेगवेगळ्या ठिकाणी डांबरीकरणाचं जाळं जे आहे ते तयार केलं, ते सांगतात.
मला विचारा ना रामकृष्ण जलसिंचनचं, मी सांगतो ना तुम्हाला. आता जे 18 गाव आहे ना तिथं प्रलंबित, त्यांनी सांगितलं. आता आता हे तर मुंडे साहेबांनी 6 कोटी रुपये दिले ते ना, त्याच्यामुळे त्या मालगावपर्यंत पाणी आणून सोडलेलं आहे. आता त्याच्यानंतर ते म्हटले आम्ही हे करतो म्हणे, काय कर्जमाफी करतो म्हणे. कर्जमाफी कशी होत राहते माहिती? कर्जमाफीला ते सातबारा कोरा झाला तर ती कर्जमाफी झाली आहे सारखं वाटतं.
उद्धव ठाकरे यांनी कर्जमाफी केली होती त्यावेळेला ताबडतोब थोडी सातबारे कोरे झाले होते, त्यासाठी थोडा वेळ लागला होता.
नाही नाही नाही, आता त्याला काय विलंब कशाला आहे आता तुम्हाला?
बरं, चला आपण एकंदरीत सगळ्या गोष्टीचा विचार केला तर तुमच्या भागामध्ये शिऊर हे जे सर्कल आहेत, या शिऊर सर्कलमध्ये ते भूमिपुत्र एकनाथराव जाधव, तर काय स्थिती राहील त्यांचीवाली या भागामध्ये, काय वाटतं तुम्हाला?
आमच्या गावाने ठरवून टाकलेलं आहे आता, कारण आमचं समुद्र एवढं गाव आहे आणि गावाचा आमदार होणं हे सर्वांना वाटतंय. आता काही लोक येऊन इथं थोडं काहीतरी दाखवणार लोकांना चालून चांगुलपणा की बा आम्ही येऊ येऊ आणि थोडे काही गोष्टीचं ते करणार आहे मागून पुढून. पण आमच्या लोकांनी आता ठरवून टाकलेलं आहे. छोटे छोटे गावाचे आमदार होतात. आता एवढं आमचं मोठं गाव आहे शिऊर, म्हणजे हे गाव जिल्ह्यामध्ये मोठं खेड आहे आणि या गावाने ठरवून टाकले सर्व 18 पगड जातीचे समाज आमच्या गावामध्ये. आणि साहेबांनी अत्यंत एक महत्त्वाचं काम आमच्या गावामध्ये केलं आहे. दिवंगत माजी आमदार कैलासरावजी पाटील आबा यांनी जी आमच्या या संतांचं दैवत म्हणजे श्री संत शंकर स्वामी महाराज समाधी मंदिर आहे, याचं पाया भरण्याचं काम कैलासरावजी आबा यांनी केलं. आणि नंतर काळ हा कोणाकरता थांबत नसतो, आबा मध्यंतरी दिवंगत झाले आणि जे आज अपूर्ण राहिलेलं संत शंकर स्वामी महाराजांचे 110 गावं या समाधी मंदिराशी जोडलेलं आहे, ते पूर्ण करण्याचं काम आम्ही एकनाथरावजी साहेबावर यांच्या जोरात सोपवली. आणि आज तुम्ही बघताय, तुम्ही समक्ष त्या ठिकाणी मंदिरात पण गेले असेल, 128 फुटाचं कळसापर्यंत काम नेण्याचं सर्वानुमते आम्ही त्यांना पुढे केलं आणि सर्व गावांनी सहकार्य करून आज परिसराचं दैवत म्हणजे शंकर स्वामी महाराज समाधी मंदिर आहे, ते पूर्ण करण्याचं काम एकनाथरावजी जाधव साहेबांनी केलेलं आहे.
तर मित्रांनो, शिवूरगावचे भूमिपुत्र असल्यामुळे छोट्या छोट्या गावामधून जर लोक आमदार होऊ शकतात तर शिवूरसारख्या मोठ्या गावामधून आमदार होणं अवघड नाही, अशी भूमिका शिवाजी पाटील साळुंके यांनी केलेली आहे. एकनाथराव जाधवांच्या सोबत ते एक निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं? या गावखेड्यापर्यंत विकास हा झालाच नाही असा सुद्धा आरोप त्यांनी आमदारांवरती केला आहे. या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. सोबतच पुन्हा भेटूया अशाच एका बिंदास व्यक्तिमत्वासोबत बिंदासच्या निर्भीड व्यासपीठावर.